माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गणेश चतुर्थी, गणपती जागर, गणेशाचे गाणे. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. बागेत जाते दुर्वा फूल आणते. बागेत जाते दुर्वा फूल आणते. गणपती बाप्पाला मी तेरे वाहते. गणपती बाप्पाला मी ते वाहते. रडू नको बाळा, हट्ट पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. उकडीचे मोदक बाप्पाला खायला देते. उकडीचे मोदक बाप्पाला खायला देते. खायला देते आणि बाप्पाला घेऊन येते. खायला देते आणि बाप्पाला घेऊन येते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हिऱ्या मोत्याची कंठी आणायला बाजारात जाते. हिऱ्या मोत्याची कंठी आणायला बाजारात जाते. बाजारात जाते आणि कंठी घेऊन येते. बाजारात जाते आणि कंठी गळ्यात घालीते. रडू नको बाळा, तुझा हट्ट मी पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. हट्ट पुरविते आणि तू बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. रडू नको बाळा, बाप्पाला पाटावर बसवते. रडू नको बाळा, तुला पाटावर बसवते. पाटावर बसवते आणि बाप्पाची आरती करते. पाटावर बसवते आणि बाप्पाची आरती करते. पाटावर बसवते आणि बाप्पाची आरती करते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते आणि बाप्पाला घेऊन येते.
श्री गणेशाय नमः. ओम गणपते नमः.